नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करणार आहोत मस्त खुसखुशीत आणि पौष्टिक समोसे. आता समोसे मी पौष्टिक का म्हणतेय, कारण हे आपण जराही मैदा न वापरता गव्हाचं पीठ आणि रवा वापरून केलेत म्हणून पौष्टिक. आणि असे समोसे जे खुसखुशीत तर होतात पण खूप जास्त वेळ तसेच खुसखुशीत राहतात, त्यासाठी इथं सांगितलेलं प्रमाण आणि टिप्स वापरा. त्याचसोबत समोसे असे जे आकार देतो ना ते बऱ्याच जणांना जमत नाही, त्यासाठी अगदी साधी सोपी पद्धत सांगितली आहे, तुम्हाला अगदी पहिल्या प्रयत्नात जमून जाईल. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. स्टेप बाय स्टेप रेसिपीला सुरुवात करूयात. पहिली स्टेप आहे आपल्याला समोशाचं वरचं आवरण करायचं आहे, त्यासाठीचं पीठ मळूयात. त्यासाठी आपल्याला लागेल दीड कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा ओवा आणि चार टेबलस्पून तेल. आता यातलं गव्हाचं पीठ आपण एका भांड्यामध्ये काढू, त्यामध्येच घालूयात बारीक रवा, मीठ, ओवा आणि तेल. तेल आपल्याला असं कच्चंच वापरायचं आहे. आणि आता हे तेल आणि सगळं साहित्य या पिठाला चांगलं चोळून लावूयात. तर दोन ते तीन मिनिटं तेल सगळीकडे नीट चोळून घेतलं म्हणजे मग समोसे एकसारखे तळले जातात आणि खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी घालूयात आणि याला घट्ट मळून घेऊ. हे पीठ खूप सैल करायचं नाही. पीठ भिजवून झालं, याला अर्धा तास झाकण ठेवू. आता समोसे खुसखुशीत राहणं हे आपण त्याचं पीठ कसं मळतो यावर अवलंबून आहे. आता इथं आपण मैदा वापरला नाही, गव्हाचं पीठ वापरलं आणि ते समोसे छान खुसखुशीत व्हावे म्हणून त्यामध्ये आपण रव्याचा वापर केला आहे, त्यामुळं समोसे छान खुसखुशीत होतात. दुसरं म्हणजे इथं आपण जे तेलाचं प्रमाण घेतलंय ते याच प्रमाणात घ्या. जर तेल जास्त घातलं तर समोसे तेलकट होण्याची शक्यता असते. तिसरी टीप म्हणजे हे पीठ आपल्याला खूप सैल ठेवायचं नाही, घट्टच ठेवायचं, जेणेकरून समोसे म्हणजे ते पीठ जास्त पातळ होणार नाही. पीठ जास्त पातळ झालं तर समोसे तेलामध्ये मऊ पडू शकतात. शिवाय पीठ पातळ झाल्यावर समोसाला नीट आकारसुद्धा देता येणार नाही. आणि चौथी महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपण रवा घातलाय. रवा भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो कारण तो थोडा मोठा असतो ना, त्यामुळं त्यामुळं हे पीठ भिजवल्यानंतर कमीत कमी वीस मिनिट तरी झाकून ठेवायचं, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. पीठ तयार झालंय, पुढची प्रोसेस करू. तर दुसरी स्टेप आपण सारण करतोय, त्यासाठी आपल्याला लागतील चार उकडलेले बटाटे, पाव वाटी उकडलेला मटार, एक चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा कुटलेली बडीशेप, अर्धा चमचा कुटलेले धणे, एक चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक इंच किसलेलं आलं, पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, चवीनुसार साधं मीठ, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा चाट मसाला आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. हे एवढे सगळे मसाले आपल्याला सारणासाठी लागणार आहेत. आता पहिल्यांदा उकडलेले बटाटे चांगले मॅश करून घेऊयात.
असे थोडे तुकडे ठेवूनच बटाटा मॅश करायचा, म्हणजे दाताखाली तो छान लागतो. आता पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये अगदी एक टेबलस्पून तेल घातलं. तेल चांगलं गरम होऊन दिलं. आता यामध्ये घालूयात जिरं. जिरं चांगलं परतून घेऊ. मग यामध्ये घालायचं आहे हिंग, कुटलेले धने, बडीशेप, हिरवी मिरची आणि किसलेलं आलं. आता याला मंद आचेवर मिनिटभरासाठी परतून घेऊ. मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये घालायची हळद. हळद मिसळून घेऊयात आणि मग यामध्ये घालायचा आहे उकडलेला मटार, काळं मीठ, साधं मीठ आणि याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेऊ. मटार दोन मिनिटात थोडेसे शिजले जातात. आता मॅशरने याला अगदी थोडंसं मॅश करून घेऊया, म्हणजे सारणाला टेक्स्चर छान येईल. मटार मॅश झाले. आता यामध्ये घालूयात मॅश करून घेतलेला बटाटा, मिरची पावडर, जिरेपूड, धनेपूड, आमचूर पावडर, chat मसाला आणि गरम मसाला पावडर. आता हे सगळे मसाले घातले, याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घेऊ. आता सगळं चांगलं परतून घेतलं, याला मॅशरने थोडंसं मॅश करूयात. अर्धा मिनिट मॅश केलं, वरून कोथिंबीर पेरू, गॅस बंद करू. आपला हा समोशाचा आतला मसाला तयार. तर इथं आपली दुसरी स्टेप पूर्ण झाली, आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण करत असताना बऱ्याचदा काय होतं ना की मसाले सगळं कोरडंच असतं, त्यामुळे याच्यात पाण्याचा अंश नसतो. मग हे मसाले मीठ नीट मिसळले जात नाही आणि मग समोशामध्ये मध्येच कुठेतरी खारट लागतं, कुठे तिखट लागतं. तसं होऊ नये म्हणून काय करायचं, याला चांगलं एकजीव करायचं आणि मॅशरने एकदा मॅश करून घ्यायचं. म्हणजे काय, सगळे मसाले नीट मिसळले जातात आणि समोशात कुठे खारट कुठे तिखट असं लागत नाही. तर आपलं हे सारण तयार झालंय, म्हणजे आपल्या दोन स्टेप्स पूर्ण झाल्या. आता आपली तिसरी स्टेप मार्केटमध्ये मिळते ना तशी अगदी तशीच्या तशी तशाच रंगाची चवीची समोशाची चटणी कशी करायची ते बघूयात. तर समोशाच्या चटणीसाठी आपल्याला लागेल एक कप साखर, पन्नास ग्रॅम चिंच, अर्धा टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून साधं मीठ, एक टीस्पून chat मसाला, एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा लिटर पाणी. आता चटणीसाठी पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये घालूयात साखर, दोन कप पाणी आणि चिंच. आता याला मिक्स करूयात आणि साखर विरघळेपर्यंत आणि उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवू आणि याला असंच ढवळत राहू. साखर विरघळली आहे, पाण्याला उकळी आली. आता गॅस कमी करूयात आणि याला तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊ. तीन ते चार मिनिट झालेली आहेत, चिंच मस्त शिजलेली आहे आणि हे बघा बाहेर काढून बघितली तर छान मॅश होतीये. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर सगळे जिन्नस छान गार झाले, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू आणि याला काही सेकंद फिरवून याचा पल्प तयार करू. तर हे बघा मस्त पल्प तयार झाला. आता त्याच पॅनवर मी ही गाळणी घेतली आहे, त्यामध्ये हा पल्प घालायचा आणि याला चांगलं गाळून घ्यायचं, ज्यामुळं काय होतं यातला जाडसर कचरा वेगळा होईल आणि मऊसूत पल्प आपल्याला मिळेल. चला पल्प गाळून घेतला. आता गॅस चालू करूयात. यामध्ये घालूयात दोन चिमूट खाण्याचा लाल रंग, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे, साधं मीठ चवीप्रमाणे, काळं मीठ चवीप्रमाणे, chat मसाला, याला चांगलं मिक्स करूयात आणि गॅस मोठा करून मस्त उकळी आणू. तर हे बघा, याला छान उकळी आली आहे. आता गॅस कमी करायचा आणि तीन ते चार मिनिटांसाठी याला मंद आचेवर शिजून देऊ. तीन ते चार मिनिटं मंद आचेवर शिजल्यावर चटणीला बघा मस्त शाईन आली आहे, रंग छान आलाय आणि चटणी आता दाटसर झाली आहे. यापेक्षा घट्ट करू नका, कारण ही गार झाली की अजून घट्ट होईल. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार करून घेऊ. समोशाची चटणी तयार. तर इथं आपण ही चटणी तयार केली. इथं मी जे प्रमाण घेतलंय त्यापेक्षा तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त घेतलं तरी चालेल, किंवा तुम्हाला साखरेऐवजी गूळ वापरायचा असेल तरी पण चालेल. आणि इथं मी खाण्याचा रंग वापरलाय, कारण मार्केटसारखा रंग हवा म्हणून अगदी दोन चिमूट. तुम्हाला नसेल वापरायचा, नाही वापरला तरी पण चालणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चटणी खूप जास्त शिजवू नका, कारण ही गार झाली की अजून घट्ट होते. तुम्ही आधीच खूप घट्ट केली तर मग एकदम अशी चिकट चिकट होईल, ही काळजी घ्या. आपली चटणी तयार झाली, सारण तयार झालंय, पीठ भिजवून झालं असेल, एकदा कसं भिजलंय ते बघूयात आणि समोसे भरायला घेऊ. तर इकडे पीठ बघा मस्त भिजलेलं आहे, रवासुद्धा चांगला अर्धा तास भिजलाय, त्यामुळे छान मऊसूद झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, थोडंसं तेल लावायचं आणि याला चार ते पाच मिनिटं चांगलं मऊ करून घ्यायचं. एक चार ते पाच मिनिटं मळल्यानंतर बघा पीठ किती मऊसूद झालंय, वाटतच नाही की यामध्ये आपण रवा वापरलाय. आता याचे छोटे छोटे गोळे करूयात. आपण चपातीला करतो ना त्यापेक्षा थोडासा लहान उंडा घ्यायचा. तर हे बघा याचे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता एक गोळा घ्यायचा आणि याला चपातीप्रमाणे पातळ लाटून घेऊ. लाटताना हे गोळे थोडेसे लांबट किंवा उभट लाटावे. अगदीच वाटलं पीठ पातळ झालंय तर थोडंसं कणिक लावू शकता. तर हे बघा याला मी या पद्धतीने लाटून घेतलं, थोडंसं असं उभट ठेवलंय. आता आपल्याला समोस्याच्या शीट्स तयार करायच्यात. एका पोळीमध्ये दोन समोस्याच्या शीट्स तयार होतात. याला मध्यभागी बरोबर कापून घेतलं आणि हे बघा आपल्या या दोन समोस्याच्या शीट्स तयार झाल्या. उरलेले सगळे उंडे असेच लाटून घेऊ आणि समोस्याच्या शीट्स तयार करू. तर बघितलं किती सोप्या पद्धतीने आपण आपण समोस्याच्या शीट्स तयार केल्या. अगदी पटकन होतात, फक्त पीठ घट्ट हवं. तर आपली सगळी तयारी झालेली आहे. समोशाला आकार कसा द्यायचा ते एकदम सोप्या पद्धतीने बघूया. तर आपण तयार केलेल्या शीट्सपैकी एक शीट आपण इथं हातावर घेतलं. आता ज्या बाजूने आपण याला कापून घेतलंय तिकडे पाण्याचं बोट फिरवायचं, थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आता या कापलेल्या दोन कडा आहेत त्या अशा एकावर एक आणायच्या, थोड्याशा जास्त एकावर एक ठेवा, एक सेंटीमीटर असं अंतर ठेवायचं आणि याला व्यवस्थित दाबून बंद करायचं. हे व्यवस्थित बंद करा म्हणजे समोसा तळताना सुटणार नाही. आता याचा असा कोन तयार झाला. आता यामध्ये भरपूर सारण भरायचं. सारण भरताना ते व्यवस्थित आतपर्यंत गेलं पाहिजे, पण हळूवार दाबून सारण भरायचं आणि सेट करायचं. आतपर्यंत सारण भरलं पण वर आपल्याला इंचभर जागा सोडायची आहे, जेणेकरून आपण समोसा बंद करू शकू. तर वर एवढी इंचभर जागा सोडली. आता पाण्यामध्ये बोट बुडवून त्यालाही थोडंसं पाणी लावून घेऊयात.
आता दुमण मारलेले जो भाग आहे त्याच्या विरुद्ध दिशेला जो काठ आहे त्याला थोडीशी दुमण मारून घ्यायची, म्हणजे हे एकसारख्या आकारावर येतात. आणि त्यानंतर दोन्ही बाजूला एकत्र आणून चांगलं बंद करायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने समोसा तयार झाला, मस्त आकार आलाय. सगळे समोसे असेच करून घेऊ. तर बघितलं समोसा करायला किती सोपा होता. फक्त ते असं एकमेकावर ठेवून कोन करायचा, सारण भरायचं, पाणी लावायचं आणि बंद करायचं, झाले समोसे तयार. फक्त तुम्ही जसा हवा तसा लहान मोठा आकार करू शकता. इथं मी बऱ्यापैकी मोठे समोसे केलेत, पण तुम्हाला वाटतं समोसे तळताना तेल कमी लागावं तर आकार छोटा केला तरी पण चालेल. आता समोसे भरत असताना पीठ घट्ट नसेल ना तर समोशाला अजिबात नीट आकार देता येणार नाही, तो कोन असा वेडावाकडा होतो, सारण भरता येत नाही. शिवाय पीठ पातळ झालं तर समोसे चिवट होतात किंवा मऊ पडतात, त्यामुळे पीठ चांगलं घट्ट असावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा तुमच्याकडे पार्टी आहे, तुम्हाला समोसे स्नॅक्ससाठी करायचे आणि आयत्या वेळी फक्त तळायचे तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तर काय करायचं, सारण बिरण सगळं करून घ्या, समोसे भरून घ्या. सगळे समोसे भरून झाले की काय करायचं, ते एका ताटामध्ये किंवा मोठ्या भांड परातीमध्ये काढायचे. एक कॉटनचा स्वच्छ कपडा पाण्यामध्ये बुडवून घट्ट पिळायचा, त्याने समोसे झाकायचे आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचे. म्हणजे मग समोसे अगदी छान राहतात आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तुम्ही आयत्या वेळी तळायला घेऊ शकता. तर आता मी तर काही याला फ्रीजमध्ये ठेवणार नाहीये, आत्ता लगेच आपण तळायला घेऊ. तर समोसे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. आता समोसे नीट बुडतील एवढं तेल कढईमध्ये घ्यायचं किंवा तुम्ही सरळ पॅन घेऊ शकता. आणि तेल आपल्याला नेहमीपेक्षा हलकं गरम करून घ्यायचंय. तेल असं हलकं गरम झालं, आता गॅस कमी करायचा आणि तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे समोसे सोडायचे. तर तेलामध्ये सगळे समोसे सोडले, साधारण मिनिटभराने समोसे हलके हलके आपोआप वरवर येऊ लागतात, तेव्हा समोसे उलटून घ्यायचे आणि एकदम कमी आचेवर वरचं आवरण छान खुसखुशीत होईपर्यंत अधेमध्ये हलवत हलवत तळून घ्यायचे. तर इथं आपण हे समोसे टाकून जवळपास दहा ते बारा मिनिट झालेली आहेत. एकदम मंद आचेवर हे छान एकसारख्या रंगावर खुसखुशीत तळून झालेले आहेत, बाहेर काढून घेऊ. मस्त तळलेली मिरची आणि त्यावर तयार केलेली समोशाची चटणी, त्याच्यासोबत गरमागरम समोसे सर्व करू. तर बघितलं किती भारी एकसारख्या रंगावर छान खुसखुशीत समोसे तयार झाले आणि हे असे मस्त चटणीत बुडवायचे, सोबत तळून मीठ लावलेली मिरची, आहा क्या बात है. फक्त तळत असताना काय काळजी घ्यायची सांगू का, आपण कुठलाही पदार्थ तळताना जनरली तेल मध्यम गरम करतो, पण समोसे तळताना आपल्याला तेल एकदम हलकं गरम पाहिजे, खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही, मध्यमसुद्धा नको, नेहमीपेक्षा थोडंसं कमी गरम असावं, म्हणजे समोशावर ते असे बबल्स येत नाहीत आणि समोसे तेलकट होत नाहीत. तेल असं गरम झालं की समोसे सोडायचे आणि एकदम मंद आचेवर तळायचे. समोसे बाकीचं करताना वेळ पटापट होतं, पण तळायला वेळ खूप घेतात. एवढे समोसे तळण्यासाठी म्हणजे एक बॅच तळण्यासाठी दहा ते बारा मिनिट आरामात लागतात, तेव्हाच ते एकसारख्या रंगावर तळतात. समोसे तळताना घाई केली तर ते असे पटकन तळले जातील आणि लगेच मऊ पडतील, त्यामुळे मंद आचेवर छान असे आरामशीर त्यांना तळून द्यायचे.
हे जरी तळायला वेळ घेतात तरीसुद्धा खायला मात्र अगदी पटकन संपतात, चवीला इतके भारी होतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बिना मैदा समोशाचे हे असे खुसखुशीत समोसे करून बघा, त्यासाठीची चटणी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.